या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील चार पोलीस निरीक्षकांच्या बदल्या पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केल्या आहेत. या संदर्भातील आदेश रविवारी माध्यमांसमोर आला. दरम्यान, नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांची बदली टेंभुर्णी पोलीस ठाण्याहून नियंत्रण कक्ष येथे केली आहे. नियंत्रण कक्षातील रणजित माने यांची बदली करमाळा पोलीस ठाण्यात केली आहे, तर करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांची बदली सांगोला पोलीस ठाण्यात केली आहे. सांगोल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांची बदली नियंत्रण कक्षात केली आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने दिलेल्या माहितीनुसार, महाराष्ट्र पोलीस अधिनियमातील अधिकाराचा वापर करून जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाने विविध कालावधी पूर्ण न झालेले पोलीस निरीक्षक यांच्या विनंतीचा विचार करून बदल्या केल्याचे सांगितले.